जय शिवराय गोविंद पथक नागझरी वरचे बांधण. गेले गेले. चला, एक कृपया विनंती आहे गोंधळपाडा संघाला आपण लवकरात लवकर जागा द्यायची बाकीच्या संघासाठी. चला, धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नागझरी संघासाठी. या ठिकाणी जय शिवराय गोविंद पथक नागझरी वरचे बांधण यांच्याकडून 4 थराची सलामी महिला संघाकडून देण्यात आलेली आहे. आता आपण लगेचच पुरुष संघ त्यांचा आहे तो सलामी देणार आहे का? ओके, चला डीजे.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी.
चला, नागझरी वरचे बांधण यांचं सध्या लावणी कलाकार स्वप्नाली कलमकर यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं लवकरात लवकर. ही सलामी झाल्यानंतर आपण लगेच आपला एक सुंदर असा डान्स परफॉर्मन्स या ठिकाणी घेणार आहोत. स्वप्नाली कलमकर यांना विनंती, आपण लवकरात लवकर स्टेजवरती यायचं आहे, आपला डान्स परफॉर्मन्स आपण घेणार आहोत लगेचच. कृपया यांना सगळ्यांना जायला जागा द्यायची आहे. जे मागे जे गोविंद पथक उभे आहेत त्यांना विनंती आहे की जे पथक बाहेर जात आहेत त्यांना बाहेर जाण्यासाठी जागा द्यायची आहे. हे बाहेर गेल्यावरच तुम्हाला आतमध्ये येण्याची संधी मिळणार आहे, त्यामुळे यांना बाहेर जाण्याची जागा द्यायची आहे, कृपया विनंती आहे सगळ्यांना. चला, पुरुष पथक याच्यानंतर नागझरीच्या मार्फत किती सलामी? पाच थराची सलामी या ठिकाणी देणार आहेत. शुभेच्छा आहेत तुम्हाला. चला, लवकरात लवकर आपली तयारी दाखवायची आहे आणि दोन्ही संघांची सलामी झाल्यानंतर पारितोषिक घ्यायला स्टेजवरती यायचं आहे.